नमस्कार, Awaj News Network आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा कार्यक्रम आहे रणसंग्राम भिवंडी लोकसभेचा. काही महिन्यातच देशभरात लोकसभेच्या निवडणुकींचं बिगुल वाजणार आहे. त्यातच भिवंडी लोकसभेमध्ये देखील जोरदार चर्चांना उधाण आलं आहे. भिवंडी लोकसभेचं राजकीय वातावरण हळूहळू तापत चाललं आहे. विद्यमान खासदार कपिल पाटील यांची ही दुसरी टर्म पूर्ण होऊन आता तिसऱ्या टर्मसाठी देखील तेच उमेदवार असणार यात शंका वाटत नाही, कारण वरिष्ठांनी त्यांना केंद्रीय पंचायत राज मंत्रीपद देखील आताच दिलं आहे. त्यानंतर माजी मुख्यमंत्री, आताचे गृहमंत्री आणि महाराष्ट्रातील भाजपाचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू असल्यामुळे त्यांच्या उमेदवारीवर शंका घेता येत नाही. महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी यामध्ये ही जागा कोणाला मिळणार, भिवंडी लोकसभेची जागा कोणाला मिळणार यामध्ये सध्या चर्चा सुरू आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे तर पत्रकारांशी बोलताना ठामपणे सांगतात की ही जागा काँग्रेसलाच मिळणार आणि काँग्रेसच जिंकणार. काँग्रेसमध्ये कृषीतज्ञ प्रकाश भांगरत, माजी खासदार सुरेश टावरे, जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे, त्यानंतर TDC बँकेचे डायरेक्टर निलेश भोईर, राजेश घोलप यासारखी दिग्गज मंडळी काँग्रेसमध्ये उमेदवारीसाठी इच्छुक आहे. त्यानंतर मध्ये मध्ये इंडिया आघाडीमधून ही भिवंडी लोकसभेची जागा राष्ट्रवादीला जाणार अशा पद्धतीच्या बातम्या अनेक न्यूज चॅनलवर दिसल्या. यामध्ये देखील शरद पवारांचे विश्वासू आता मात्र ते शिंदे गटात असले तरी बाळ्यामामा यांचं नाव सध्या भिवंडी लोकसभेमध्ये राष्ट्रवादीतून उमेदवारीसाठी चर्चेत आहे. त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये देखील संपूर्ण भिवंडी लोकसभेच्या कार्यकारिणीचा एक ठराव बनवला आणि तो ठराव पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे दिला आणि त्यामध्ये एकमताने भिवंडी लोकसभेचे संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांच्या नावावर एकमत झालं आहे. तसेच शिवसेना शिंदे गटाचे उपनेते प्रकाश पाटील यांनी देखील आताच शहापूरमध्ये एक मेळावा घेत आपण खासदारकी लढणार असल्याचे चित्र जवळजवळ स्पष्ट केले आहे. तसेच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे हे देखील या लोकसभेच्या उमेदवारीच्या रिंगणात उतरले आहेत.
ते तर ठामपणे सांगतात की मी केलेल्या 10 वर्षाच्या सामाजिक कार्य पाहून मी येथे या निवडणुकीमध्ये 100% निवडून येणार आहे. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर त्यांच्या समर्थकांनी देखील भावी खासदार असे बॅनरबाजी सुरू केली आहे. यामध्ये प्रश्न एकच आहे की भाजपाचा उमेदवार जवळजवळ फायनल आहे, मात्र इंडिया आघाडीमध्ये या सर्वांमध्ये नक्की उमेदवारी कोणाला मिळणार? मग राष्ट्रवादीला उमेदवारी का द्यावी, काँग्रेसला उमेदवारी का द्यावी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला उमेदवारी का द्यावी, हे असे प्रश्न आता वरिष्ठांना पडले असावेत असा आमचा दावा आहे. त्यामध्येच आपण उद्या आवाजवर याच संदर्भात अनेक प्रश्न घेऊन याची एक चर्चासत्र ठेवलं आहे आणि त्या चर्चासत्रामध्ये आपण सर्वच पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवणार आहोत आणि घेणार आहोत रणसंग्राम भिवंडी लोकसभेचा यावर चर्चासत्र.